नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या मराठी कादंबरीबद्दल बोलणार आहोत, भालचंद्र नेमाडे यांची कोसला. ही कादंबरी म्हणजे मराठी साहित्यात एक मैलाचा दगड मानली जाते. तर आज आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून आपण ही कादंबरी थोडी उलगडून बघूया.
हो, नक्कीच. आणि कोसलाही फक्त म्हणजे पांडुरंग सांगवीकर नावाच्या एका मुलाची गोष्ट नाही अजिबात. आपल्याला मिळालेल्या माहितीतून हे स्पष्ट दिसतंय की ही एका संपूर्ण पिढीच्या मानसिकतेचं चित्र आहे. त्यांचा तो गोंधळ, स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेणं, हे सगळं पांडुरंगच्या नजरेतून येतं आपल्यासमोर. म्हणजे आयुष्य, शिक्षण, समाज या सगळ्याकडे तो कसा बघतो.
हो, आणि त्याचा तो प्रवास पण महत्वाचा आहे नाही का? म्हणजे खेड्यातून पुण्यात येणं शिक्षणासाठी, मग तिथलं ते शहरी जग आणि गावाकडचं आयुष्य यातला जो फरक तो अनुभवतो, तो संघर्ष. आपल्या माहितीत यावर खूप भर दिलाय. आणि असंही म्हटलंय की त्याची भाषा वरवर विनोदी वाटते, पण खरं तर ती उपरोधिक आहे. म्हणजे दुःख तो हसण्यावारी नेतोय असं काहीसं.
अगदी अगदी बरोबर. आणि हे सगळं इतकं खरं वाटतं ना, कारण त्यात काही बनवलेलं, कृत्रिम असं काही नाहीये. जे अनुभवलं ते अगदी थेट मांडले असं दिसतंय. म्हणूनच आपल्या माहितीत म्हटल्याप्रमाणे पांडुरंग हा असा पारंपरिक हिरो नाहीये. तो खूपदा गोंधळलेला असतो, काय निर्णय घ्यायचा कळत नाही त्याला, समाजाच्या अपेक्षा वगैरे त्या पूर्ण नाही करत तो. आणि म्हणूनच त्याला मराठीतला पहिला अँटी हिरो म्हणतात.
Anti hero. हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. अँटी हिरो म्हणजे नक्की काय? आपल्या माहितीत याबद्दल अजून काही आहे का?
हो, नक्कीच. अँटी हिरो म्हणजे कसा माहिती आहे, असा नायक जो एकदम आदर्श, परफेक्ट नसतो. त्याच्यात काहीतरी उणीवा असतात, चुका करतो, कमजोर पडतो कधीकधी, गोंधळलेला असतो. पण तरीही तो कुठेतरी आपल्याला आपलासा वाटतो, कारण तो खरा वाटतो, एकदम रिअल. आणि मिळालेल्या माहितीनुसार नेमाडेंनी त्या काळात हा असा अँटी हिरो उभा करणं हेच खूप मोठं पाऊल होतं. पांडुरंग परफेक्ट नाहीये आणि त्यामुळेच तो जवळचा वाटतो.
अच्छा, हे खरंच इंटरेस्टिंग आहे. मग या अँटी हिरो स्वभावाचं एखादं उदाहरण आहे का आपल्या माहितीत? म्हणजे कसं दिसतं ते त्याच्या वागण्यातून?
एक उदाहरण म्हणजे त्याच्या शाळेतल्या मैत्रिणीबद्दलच्या भावना. म्हणजे त्याला काय वाटतंय ना ते तो स्पष्टपणे बोलूच शकत नाही किंवा व्यक्त होत नाही. आपल्या माहितीत असं म्हटलंय की यातून त्याचा तो गोंधळ, तो एकटेपणा, निर्णय न घेता येणं हे सगळं समोर येतं. तो फक्त प्रवाहाबरोबर जातोय असं वाटतं. स्वतःहून काहीतरी ठोस भूमिका घेणं तसं नाहीये. ही जी निष्क्रियता आहे ना, तो पण त्याच्या अँटी हिरो असण्याचाच एक भाग आहे.
म्हणजे हा जो गोंधळ आणि एकटेपणा आहे तो फक्त त्याचं वैयक्तिक नाहीये, तर तर तो त्या काळाबद्दल किंवा मोठ्या पातळीवर काहीतरी सांगतोय. आणि मग याच विचारातून आपण त्या कादंबरीच्या नावाकडे येऊ शकतो का? कोसला या नावाचा काय अर्थ असू शकतो? काय म्हटले आपल्या माहितीत?
बरोबर, अगदी बरोबर मुद्दा मांडलात. कोसला हे नावच खूप महत्वाचं आहे, प्रतिकात्मक आहे असं स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलंय. कोसळणं, तुटणं, विस्कळीत होणं आणि मग कदाचित स्वतःला परत सावरणं, हा जो एका तरुण मनाचा प्रवास आहे, किंबहुना त्या पिढीचाच प्रवास म्हणता येईल, तो या नावातून कुठेतरी सूचित होतो. ही कादंबरी एकाच वेळी अनेक पातळ्यांवर बोलते. म्हणजे ती पांडुरंगाची आत्मकथा वाटते, तत्कालीन समाजावरचं एक भाष्य पण आहे त्यात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती अस्तित्ववादी प्रश्नांना हात घालते.
अस्तित्ववादी प्रश्न म्हणजे मी कोण आहे किंवा माझ्या जगण्याचा अर्थ काय, असे प्रश्न?
हो, अगदी तेच. मी कोण, या जगात माझं स्थान काय, जगण्याचा अर्थ काय, यासारख्या एकदम मूलभूत प्रश्नांशी पांडुरंग झगडतोय. आणि त्याच्याकडे काही तयार उत्तरं नाहीयेत, पण त्याचा हा जो शोध आहे ना, ती जी धडपड आहे, तीच महत्वाची ठरते. आणि म्हणूनच आपल्या अभ्यासात हे दिसते की ही कादंबरी फक्त त्या काळापुरती मर्यादित न राहता आजही तितकीच महत्वाची वाटते. आजही लोक तिच्याशी रिलेट करतात.
आपल्या आतला जो गोंधळ असतो कधीकधी किंवा आयुष्यातले जे अवघड प्रश्न असतात, त्यांना सामोरं कसं जायचं हे शिकण्यासारखं आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की पांडुरंग सांगवीकर सारखी पात्र जी अशी आदर्श नाहीत, गोंधळलेली आहेत, अशा पात्रांमधनं साहित्य आपल्याला स्वतःकडे आणि इतरांच्या अपूर्णतेकडे सुद्धा किंवा आपल्या अस्तित्वाची जी गुंतागुंत आहे त्याकडे जास्त सहानुभूतीने बघायला कसं शिकवतं, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.